योगा तरी. आहाहाहा. नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा, अर्चना आज बनवत आहे अंड्याची भाजी आणि अंड्याची भाजी ती बनवत आहे चण्याची डाळ टाकून, है ना?
सगळंच टाकून.
सगळं काय काय टाकणारस?
हे मसाला.
तर चला, मी तुम्हाला दाखवतो मसाला. अर्चना ते तेल ओतून घेते कॅटलीमध्ये. बघू शकता मसाला, खोबरं आहे, कांदा आहे, कोथिंबीर, लसूण, अद्रक थोडीशी आहे आणि चण्याची डाळ पण आहे. अजून काय मला माहीत नाही आतमध्ये काय काय आहे त्याच्यात, दिसतं तेवढं तुम्हाला दाखवलं आहे. तर बघू अर्चना कशी बनवती भाजी. आणि इकडे बघा आमची टीना कशी खेळते बघा, तेव्हा तेव्हा एकटीच खेळते ती. आता ती बघू शकता कशी खेळते, थांबा. तेव्हा आहे का, तेव्हा आहे का, एकटीच खेळते ती, फुल एन्जॉय करते एकटीच. टीना, ऐ इकडे बघ. ती आता तिच्या याच्यामध्ये दंगली ती, नाही तर समजतं तिला टीना म्हणलं की टीना नाही. एक खूप खेळते ती, तुम्हाला बघा ना कशी खेळते ती, एकदम भारी, खूप छान वाटतं ती खेळते घरामध्ये. तर मीच माझा व्हिडिओ कसा काढू रे? इकडं तेल, इकडं अर्चना.
तर चला घेऊ आता आपण अंड्याची भाजी बनवून. मी तेल टाकलेलं आहे बघा कढईमध्ये. आता इथं मसाला घेतला आहे, लाल अक्का मसाला, काळा मसाला, अंडा मसाला. आता हे सगळं आपण तेलात टाकू. बघा मी तेलात सगळा मसाला टाकला आहे. आता त्याच्यात आपण टाकू मिक्सरमधून ग्राइंड केलेला आहे हा मसाला. मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला टाकला आपण सगळा. आता याला छानपैकी असं फ्राय करून घेऊ आपण. चालतं साहेब.
खूपच खेळते ती, लय मस्ती करत राहते दिवसभर.
आता इथं मी अंडे फोडून टाकते दोन.
म्हणजे काय फ्राय करणार अंडे मसाल्यामध्ये?
मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहे आणि मग पाणी टाकणार आहे.
दोन फोडून टाकले, दोन आखे टाकले असे. आता याला छान मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊ आपण अंड्याला. ए म्याव ग बस. चला, आता अंडे फ्राय झालेत. आता आपण ह्याच्यात टाकू पाणी. तर बघा, आपल्या इथं चपात्या झाल्या चमचम आणि भाजी झाली झणझण. आता मस्त भाजी चपाती झाली, आता जेवायचं आहे. भाजी पण झालेली आहे अंड्याची बघा. आता मी पटकन पटापटा चपात्या घेते करून. चपात्या राहिल्यात अजून. ही बघा इकडं भाजी कशी आहे. भाजी आहे का नाही झणझण?
खरोखर खूप छान भाजी झाली, मस्त अशी तरी आली, गावाकड्यासारखी तरी आली बा, एकदम झणझणीत. इकडे चपात्या चालू, अर्चनाच्या चपात्या पण बा मस्त बनवल्या, फर्स्ट क्लास. तर या जेवायला. आता मी बसतो गरम गरम जेवायला.